बऱ्याच लोकांचं मी बघतोय की काही लोक हे समाजापेक्षा पक्षाला जास्त महत्त्व देत आहे आणि त्या पक्षांच्या नादापायी आपले जे समाज बांधव आहेत त्यांना दुखवण्याचं काम करत आहेत. त्यांच्या म्हणजे इतक्या खालच्या पातळीला कॉमेंट्स करत आहेत आणि आपल्या लोकांना ट्रोल करत आहे. मी त्या सर्व बांधवांना एक विच विनंती करू इच्छितो, पक्षासाठी आपल्यामध्ये भांडणं करू नका. हे पक्ष बरोबर निवडणुकीच्या याच्यामध्ये आपल्या आपल्यामध्ये भांडणं लावण्यासाठी, लूप हॉल्स आपले बघण्यासाठी येत असतात. पक्षाची बाजू जे समाज बांधव घेत आहेत त्यांना एक विनंती करतो, तुम्ही ज्या पक्षाची बाजू घेत आहे त्या पक्षाचा जाहीरनामा एकदा चेक करा. त्या जाहीरनाम्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळेल असा लिहिलेला आहे का ते बघा. प्रत्येक ज्या सभा होत आहे त्या सभेमध्ये तो उमेदवार maratha aarakshan आम्ही ओबीसीतूनच देणार अशी घोषणा करतो का ते बघा. हे तुम्हाला आता बघण्याची वेळ आलेली आहे. कुठलाही उमेदवार, कुठलाही पक्ष प्रत्येक सभेमध्ये असं म्हणणार नाही आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ. त्यामुळं तुम्ही त्यांचा <clears throat> जाहीरनामा चेक करा आणि ते आरक्षणावर बोलतात का ते बघा. प्रत्येक मतदारसंघामध्ये परिस्थिती वेगवेगळी आहे, उमेदवारांची परिस्थिती वेगवेगळी राहू शकते. त्यामुळं तुम्हाला तुमचा उमेदवार ठरवायचा आहे. मन आणि बुद्धीचा वापर करून जो योग्य वाटेल त्याला तुम्हाला निवडायचा आहे. आम्ही तुम्हाला सांगत नाही कोणाला मतदान करा, पण प्रत्येक पाच वर्षानंतर तुम्हाला हे शस्त्र वापरण्याची संधी मिळते. घटनेमध्ये तसं लिहिलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये दिलेलं आहे की प्रत्येकाला इथं मतदान करण्याचा अधिकार आहे आणि हे शस्त्र तुम्हाला वापरलं नाही तर तुम्हाला पाच वर्ष हातावर हात ठेवून तुम्हाला बसावं लागेल. सगळीकडं सारखी परिस्थिती नाही, प्रत्येक ठिकाणी लोक संभ्रमात आहे, आम्ही कुणाला मतदान करू. मतदान करायला जाताना आपल्या लेकराबाळांच्या चेहऱ्याकडं बघा, आपल्या आईवडिलांकडं बघा, आपल्या समाजाकडं बघा आणि मग ठरवा आपल्याला मतदान करायचं कुणाला आहे. तुम्हाला लक्षात येईल की मतदान कुणाला करायचं आहे. फार मोठं शस्त्र आहे आपल्याकडं मतदान म्हणजे. आता वापरलं नाही तर पाच वर्ष तुम्हाला हे. आणि विकासाच्या बाबतीत कोण सुशिक्षित आहे, कोण विकास करू शकतो, शेतकऱ्यांचे असतील, कष्टकऱ्यांचे असतील, नोकरदारांचे प्रश्न असतील, कोण सोडू शकतो असा उमेदवार बघा. पण हे निवडणुका येतील जातील, पण निवडणूक झाल्या झाल्या बघा कित्येक ज समाज बांधवांचे हे भांडणं लागणार आहेत. तुम्ही पक्षासाठी समाज विखरू देऊ नका. कित्येक वर्षानंतर समाज एक झालेला आहे. भावांनो, कुणालाही मतदान करा, कुणाच्याही सोबत राहा, कुणासोबतही गनिमी कावा करा. समजा एखाद्या उमेदवारा उमेदवाराचं तुमच्याकडं काही असलं दबाव असला तर तुम्ही त्याच्यासोबत नक्की फिरा, पण मतदान करताना गनिमी कावा वापरा. तुम्हाला जो योग्य उमेदवार वाटेल त्यालाच मतदान करा. फक्त भावांनो, आपल्या आपल्यामध्ये फूट पाडू देऊ नका. तेवीस तारीख झाली की तेवीस तारखेनंतर आपण पुन्हा आपापल्या लढ्यामध्ये कामाला लागू. आता मी थोडंसं मा आमचे जे व्यावसायिक मित्र आहेत त्यांच्यासोबत संपर्क करून मी एक विडा उचलतोय आणि माझ्यासोबत जे समाजबांधव या लढ्यामध्ये येतील, एक लाख लोकांना आपल्याला रोजगार कसा देता येईल, रोजगार मिळवून कसा देता येईल यासाठी प्रयत्न करायचा. आरक्षणाचा लढा तर आपल्याला लढायचाच आहे, त्यासोबत जे आपले सुशिक्षित बेरोजगार असतील त्यांना त्वरित हाताला काम देण्यासाठी काय करता येईल त्याच्या प्रोसेसमध्ये मी जात आहे. फक्त एक आहे, जात हरू देऊ नका, फुटू देऊ नका, कुणालाही मतदान करा, फक्त विचारपूर्वक मतदान करा. लेकरा बाळांकडे बघा आणि आपल्या आपल्यामध्ये आपले जे भाऊ कुठल्याही पक्षात असू द्या, मराठा समाज प्रत्येक पक्षात विखुरलेला आहे, पण त्याला कमी दाखवू नका. आपली बाजू कशी चांगली आहे ती त्याला समजून सांगा की बुवा आपण कशासाठी लढा उभारलेला आहे, काय या लढ्याच्या आडून काही लोक राजकारण करून स्वतःची पोळी भाजून घे घेण्याचा प्रयत्न करीत आहे. यांचे ह्या सगळ्या पक्षांचे जाहीरनामे तुम्ही पहिले चेक करा. जाहीरनाम्यात आरक्षणाचा विषय आहे का, जी आपली मागणी ती मा ती त्या जाहीरनाम्यात आहे का, नसली तर प्रत्येक सभेमध्ये हे लोक आरक्षणाच्या बाजूने बोलते का, यांनी व्हिडिओग्राफी करून दिली का, या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून तुम्हाला जो योग्य वाटेल त्याला मतदान जरूर करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्रत्येक ग्रुपवर ताबडतोब शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. मी थोडासा आपल्या लोकांना कसं रोजगाराकडं नेता येईल त्या याच्यामध्ये व्यस्त आहे, त्यामुळे जास्त व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर येऊ शकत नाही. तर विनंती आहे, सगळे एक राहा, नेक राहा, आपल्या समाजाच्या पाठीशी छातीचा कोट करून खंबीरपणे उभं राहा. जय शिवराय.